सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामार्फत सांगली जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमच्या विद्यार्थ्यांनी पुढील प्रमाणे यश संपादन केले. रुचा भगत, सतरा खालील गटामध्ये रुचा भगत एक फ्री स्टाईल शंभर मीटर प्रथम, दोन बटरफ्लाय स्ट्रोक शंभर मीटर प्रथम, तीन बटरफ्लाय स्टाईल दोनशे प्रथम. ऋषी भगत, सतरा वर्षाखालील गटामध्ये एक फ्री स्टाईल दोनशे मीटर प्रथम, दोन फ्री स्टाईल चारशे मीटर प्रथम, तीन फ्री स्टाईल आठशे मीटर प्रथम. ओवी औंधकर, चौदा वर्षाखालील गटात एक बॅक स्ट्रोक पन्नास मीटर प्रथम, दोन बॅक स्ट्रोक शंभर मीटर प्रथम, तीन फ्री स्टाईल पन्नास मीटर प्रथम. आयुष कोटे, एक फ्री स्टाईल शंभर मीटर प्रथम, दोन वैयक्तिक मिडले दोनशे मीटर प्रथम आणि तीन बटरफ्लाय पन्नास मीटर प्रथम क्रमांक. वरील सर्व खेळाडूंचे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांना प्रशिक्षक नामदेव नलावडे, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी लुंकड, एन जे कामत, सचिव Suraj foundation, Sangeeta Pagnis, director Suraj foundation, Prashant Chavan, उपप्राचार्य Navkrishna valley school, Vinayak Joshi, sports incharge यांचं त्यांना मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. वरील खेळाडूंचे सर्वत्र कौतुक होतं. पत्रकार, झी न्यूज मराठी.